काय पाहू राहिली अशी?
काय पाहू राहिले अशी म्हणजे? काल मी एक दिवस गावाला गेले नाही आ आणि सकाळी आज मी सकाळी बघत आहे, सकाळपासून ते शेजारणीचं ती दिवशी धुवायला बसली, ते दना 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 कपडे आपटू राहिले.
हा.
असं काय झालं एका दिवसात तुमचं?
माझं
मग तुम्ही काय बोलले का? ते इकडं पाहते दना दना त्यांचे कपडे आपटे ते.
माझं कुठं काय झालं? मी फक्त तिच्या नवऱ्याला जाऊन बोललो फक्त काल का माझं बाहेर चालू आहे म्हणून.
काय
बाकी कुठं काय बोललोय मी?
बाहेर चालू आहे म्हणे.
मी फक्त एवढं म्हटलं माझं बाहेर काम चालू आहे, त्याच्यात काय झालं एवढं? ए, म्हणे दाना दाना कपडे आपटू राहिले म्हणे. त्यात काय एवढं? काढत असून ती कपड्यावर राखते नवऱ्याचं.
बाहेर चालू आहे.
माझं बाहेर काम चालू नाही का? इथं कुठं घरी काम काम चालू आहे आपल्या इकडं? वीस किलोमीटर बाहेर जावं लागतं ना मला. तेवढंच सांगितलं मी, बाहेर चालू आहे माझं. तुला पण सांगतो माझं बाहेर चालू आहे, पहिले सांगतो, नंतर तू म्हणशील तिचं ऐकून. मी जे काय आहे ते खरं सांगतो, मी लोकांना लपत नाही. माझं बाहेर चालू आहे पहिले सांगतो तुला, हा नंतर म्हणायचं नाही मला.
नक्की कामच चालू आहे का बाहेर चालू आहे?
बाहेर चालू आहे का माझं?